नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मंडळी, आता सध्या मी जे व्हिडिओ टाकते तर त्याच्यावरती भरपूर सगळ्या मंडळींची कमेंट येते की ताई, तुमचे शेतातलेच व्हिडिओ छान वाटतात, शेतात काम करतानाच व्हिडिओ दाखवा. तर कसं आहे मंडळी, सध्या उन्हाळा चालू आहे आणि महत्त्वाचं म्हणजे आमच्याकडं पाणी अजिबातच भरायला राहिलेलं नाही. हे पहा, आता इकडं हे केनियन जम्बो नेपियर होतं इथं, जिथं आपण मेथीची भाजी टाकलेली होती. तर इथं सगळं खुरपून बिरपून झालेलं आहे. इथं आम्हाला तणनाशक मारायचं आहे परत एकदा, कारण परत एकदा तण उतरायला लागलेलं आहे, पण याला भरायला सुद्धा पाणी नाही आहे सध्या. चला, मी तुम्हाला आमची विहीर दाखवते. बरेच मंडळी म्हणे तुमची विहीर दाखवा, नेमकं विहिरीला किती पाणी आहे. चला, तुम्हाला विहीर दाखवते. हे पहा मंडळी, इथून आता आपण विहिरीकडे चाललेलो आहे. बाई, 4G bullet super नेपियरचा इथं आहे का आपला छोटा प्लॉट होता. हे पहा, सगळं वाळून गेलाय बा, भरायला पाणीच नाही राहिलेलं. ते विहिरी बसलं कसं बस जगवायचं काम चालू आहे आमचं. हे रेड नेपियरचं न्यायला इतकं जीवर येत आणि त्याला पाणी नाही भरायला, तेव्हा पार पाचट झालंय. पण नसल्यापेक्षा बरं आहे का आणला चारा. हे पा, सकाळी सकाळी नेलं तरच बरं आहे त्याचं, नाही तर न्यावाच वाटत नाही. पोचट झालंय पार ते. हे पा, पार पाचट झालंय, पाचट रेड नेपियरचं. नाही तर असं नुसतं लाल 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 ल ल ल ल करीत होतं, असं भारी दिसत होतं. आता काय पाणीच नाही भरायला. जगलं तर नशीब आहे आता या उन्हाळ्यामध्ये. आता आणि मंडळी म्हणती ताई शेतातले व्हिडिओ दाखवा, शेतात काम करताना दाखवा. आता काय दाखवू शेतात काम करताना? हे पाचट गोळा करायला आण मग उन्हात आणत मला वावरात काम करायचं म्हणलं. बरं, आता हे पाचट गोळा करून घ्यावा ना, तर उन्हाने हाय हे बुडकं जळून जाते ना. पाचटही गोळा केला असतं ते उन्हाने पाचटन झाकून तरी राहते ते बुडकं. हे पहा, इकडं आता थोडं थोडं फुटायला लागले, पाणी नाही तरी बी त्याला. आणि पाचट गोळा करून घेतला तर हाय याचा बी नासाडा होऊन जाईल, म्हणजे परत पाऊस झाला तर याचं फुटायचं नामोनिशान नाही. हे बिला त्याचं बरं आहे बाई, याला पाणी लागत नाही, खतही लागत नाही, काहीच नाही. उन्हात अजून टरारून येतं. ह्या फुलं बिलं आलेत त्याला, फार बिया आलंय मरणाचं. असा जर जनावरांचा चारा आला असता आज आम्ही शेतकरी कुडालच्या कुठे गेलो असतो. याला बियाला हे काढून फेकावं लागेल आपल्याला. चला मंडळी, हे 15-20 गुंठे जर पाहिलं ना कुणी म्हणणार नाही आम्हाला पाण्याची कमी हो, इतकं हिरवगार दिसत आहे. पण आता काय सांगा, त्या याला हिरवगार ठेवायसाठी आम्ही काय काय करतोय. हे पहा, आपलं इरीस पाणी पाहिलं का, पार खाली टेकले. आता हे उलसक जे दिसतंय का पडतानी, इथं चारीला पाणी आलेलं आहे आमच्या. त्या चारीच्या पाण्यामुळं हे नळ जरा टिपकाय टपकाय लागले जरशी बऱ्यापैकी. हे पहा, नाही तर पार पाण्याचे 12 वाजले हो. हे जर उपसलं ना विहीर डायरेक्ट कोरडी ठाक होईल. हे नेपेरला आता कसं आहे, मध्ये नळ्या बिळ्या टाकलेल्या आहे आपण, ड्रीप बीप केलेलं आहे, त्याच्यामुळं प्यायला पाणी काढलं तर तेवढंच तासभर बळच तासभर चालवितोय तरी पाणी उपसत आहे. आता काय रोज अर्धा अर्धा तास चालवावं लागन, तेव्हा प्यायचं भागन आणि ह्या नेपेरला पाणी भरन. म्हणजे कसं आहे, जून महिन्यापर्यंत जरा चांगलं तयार होईल ते बियाणं बिणं.
हे पहा मंडळी, हे पहा आपण इथं ऍसिड म्हणून नळ्या काढून टाकलेलं ते एकदम भारी बोललं होतं. अगं बाबा इकडे याच्या सरी जर पाहिलं तर कोणी म्हणणार नाही याला भरायला पाणी नाही म्हणून. यावा हे पहा ड्रिपच्या नळ्यांचा हा फायदा होतो भाऊ. ह्या एवढं वरून एवढं कडक ऊन आहे तरी ह्या चिखल निघला ग बाई. असं अख्ख्या वावरात जर झालं तर किती भारी वाटेल मनाला. त्याच्यामुळे एवढं हिरवगार आहे मस्त. पाहिलं का हे 15-20 गुंठे आहे ना, हे एवढं जून मध्ये आपल्याला चांगलं जर टिकवलं ना आपण, पिकवलं ना चांगलं पाणी बिणी भरून, तर एकदम भारी होऊन जाईल. जून मध्ये आपल्याला चाऱ्याची कमी राहणार नाही आणि आपल्याला शेतकरी बंधूंना बियाणं सुद्धा व्यवस्थित प्रमाणे देता येईल. हे ना अमेरिकन फायजीचं गवत आहे बरं का. 2-2.5 वर्ष झालेत मी ना हे गवत आमच्याकडे सक्सेस करायचा प्रयत्न करू राहिले, पण गंमत अशी होती ते एवढं होतं आणि इथून पुढे नेमकं आमच्याकडे पाणी कमी पडत आहे. मला समजा ना नेमका आमचा प्रॉब्लेम आहे का ते मुळात वाढतच नाही. आता बरेच दिवस झाले याच्या बरोबर सुपर नेपियरच्या 2-2 3-3 कापण्या झाले. हे आताशी एवढं लय अजून पहिली कापणी नाही, आता जरा बरं झालंय. तेव्हा खालून लागले पाणी सुकायला. आता याला फ्लोरनी पाणी कुठून आणावं भरायला, हाय आम्हालाच प्यायला पाणी नाही, काय सांगा त्या. हे पाहि केनियन जम्बोचं भारी झालं हो. हे पहा दुसरी कापणी पण आली. आता जून मध्ये एकदम टक्करमध्ये बेणं तयार होणार बरं का हे सरीचं. ते जरी तिथलं जळालं ना पाण्या वाचून तरी ही सरी मात्र चांगली येणार. एवढं आम्ही बरं केलेलं आहे, जरा टपकाक टपाक टपाक असे टप्पे टप्पे लावलेले 2-3 गवत. हे आपला रेड नेपियरचा प्लॉट पाहिजे खालचा कसा ला ला करतोय, त्याला पाणी बी नाही ना जरा. आता चारील पाणी आलेलं होतं, मग आमच्या नानांनी काय केलं, त्याला ना सऱ्यांनी फ्लोरनी पाणी भरून घेतलेलं आहे बा, एकदम मस्त आहे. आता त्याला बी आपल्याला ड्रिपच्या नळ्या टाकून घ्यावं लागतील बरं का. हे इकडचे कॉक चांगले या. हे पहा पाणी काढून पाहावं लागेल एकदा कॉक मधून, आणि किती नळ्या आहे मोजून एक नळी बंडल आणून टाकूनच देऊ, कारण आता इथून पुढं फ्लोरनी भरायला पाणी राहणार. मंडळी ह्या कारणामुळं पाणी नाही काय नाही, शेतात काम नाही, त्याच्यामुळे तुम्हाला वावरातले व्हिडिओ दिसत नाहीये. कसं आहे तुम्ही मला विसरून जाऊ नये म्हणून रोज काही ना काही टाकीत राहते व्हिडिओ, तुमच्यामुळंच सगळं काही आहे माझं. आता लवकरच आपले 100K followers पूर्ण होणार आहेत. ज्या मंडळींनी फॉलो केला नसेल त्यांनी पाटापाटा फॉलो करून घ्या. आणि हा व्हिडिओ जर तुम्ही यूट्यूबवरती पाहत असाल आणि तुम्ही जर अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर पाटापाटा चॅनल आपला सबस्क्राईब करून घ्या, कारण यूट्यूबवरती पण आपली 10,000 मंडळींची फॅमिली जी आहे ती पूर्ण झालेली यूट्यूब फॅमिली. तर मला खूप छान वाटते, तुम्हाला कसं वाटतंय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.